Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray गटाच्या महानगर प्रमुखाविरुद्ध अखेर राजापेठ ठाण्यात अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भाजपचे नकुल सोनटक्के यांच्या तक्रारीवरून पोलिसांनी ही तक्रार केली. भाजपचे नेते राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे महानगर प्रमुख पराग गुडदे यांनी जिथे दिसेल तिथे फटके मारू अशी धमकी दिली होती. यावरून भाजपच्या जिल्हा कार्यकारिणीचे सदस्य नकुल सोनटक्के यांनी आक्रमक होत गुडदे यांच्या गुंडशाहीचा निषेध नोंदविला होता. तसेच भाजप जशास तसे उत्तर देण्यासाठी तयार असल्याचा इशारा देखील देण्यात आला होता. या संपूर्ण प्रकरणावरून नकुल सोनटक्के यांनी अमरावती शहर पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांच्याकडे गुडगे यांच्या विरुद्ध तक्रार दाखल केली होती. गुन्हे दाखल करण्याची मागणी केली होती. सोनटक्केच्या या तक्रारीचे राजापेठ पोलिसांनी तातडीने दखल घेत शिवसेना महानगर प्रमुख पराग गुडदे विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Rameshwar Makode, the sting operation news, Daryapur.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.